मुंबईमध्ये अंधेरी या एरियामधल्या लोकांचं असं म्हणणं आहे की त्या एरियामध्ये एक घर आहे आणि त्या घरामध्ये अर्ध्या रात्री एक लाल कलरचा गाऊन घातलेली बाई, जी की अर्धवट वयाची आहे, आणि तिच्यासोबत एक 2 वर्षाचा मुलगा जो की पूर्णपणे नंगाफुंगा असतो, असे दोघं जण त्या प्लॉटमध्ये दिसतात, म्हणजे त्या घरामध्ये दिसतात. कधी त्या घराच्या बाल्कनीमध्ये तर कधी घराच्या छतावर. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की ते दोघं जण छतावर येतात, जरासं फिरतात आणि अचानक त्या छतावरून खाली उडी मारतात. आणि त्या घरामध्ये राहणाऱ्या किरायदारांचं म्हणणं तर असं आहे की ती बाई आणि तो जो 2 वर्षाचा मुलगा आहे तो बाल्कनीमध्ये पण दिसतात, किचन रूममध्ये पण दिसतात, बाथरूममध्ये पण दिसतात आणि बेडरूममध्ये पण दिसतात. त्या घरात सगळीकडं ते दोघंजणं कधी ना कधीतरी दिसतातच. आणि त्याच घरामध्ये राहणारे एक किरायदार, ज्यांनी आपल्याला ही स्टोरी शेअर केलेली आहे, त्यांचं नाव आहे गोपाल कुलकर्णी असं. तर मंडळी, हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो. जर तुम्हाला क्राईम स्टोरीज ऐकायला आणि बघायला आवडत असतील तर प्लीज खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक चॅनल मेन्शन केलेलं आहे, जे की माझं चॅनल आहे, मी दुसरं ओपन केलेलं आहे, त्याच्यावर फक्त आणि फक्त क्राईम स्टोरीजच टाकतो. जर तुम्हाला क्राईम स्टोरीज आवडत असतील तर प्लीज त्या चॅनललासुद्धा जाऊन असाच सपोर्ट करा. तर चला, उशीर न करता आपण आपल्या या कथेला सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल आहे आणि माझ्या मित्राचं नाव अनिकेत आहे, जे की आम्ही दोघंजणं त्या प्लॉटमध्ये शिफ्ट झालो होतो. आमच्या दोघाजणांचीही नोकरी मुंबईमध्ये लागली होती आणि दोघंही जणं एकाच कंपनीमध्ये कामाला होतो. आमची कामाला जायची शिफ्ट ही एकच होती. त्यामुळं आम्ही ठरवलं, यार रूम करण्यापेक्षा आपण काय करूयात, एक मस्तपैकी छोटासा बजेटवाला एखादा प्लॉट बघूयात, तो डायरेक्ट आपण भाड्यानंच घेऊयात, दोघंजणं अर्धा अर्धा भाडं करून देऊयात. एकतर आपल्याला प्रायव्हसी पण भेटेल आणि फ्रीडम पण भेटेल थोडंसं. तर माझा मित्र म्हणला की ओके, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही अंधेरीमध्येच राहण्यासाठी ठरवलं होतं, कारण की तिथून थोड्या अंतरावरच आमचं काम होतं. तर अंधेरीमध्ये आम्हाला हा प्लॉट खूपच जास्त पसंत आला, हे घर खूपच जास्त पसंत आलं आणि कमी बजेटमध्ये सुद्धा भेटू लागलं. आम्ही पटकन हे घर घेतलं. घर घेतल्याच्या नंतर आम्ही दोघंही जणं त्या घरामध्ये शिफ्ट झालो. घरामध्ये शिफ्ट झाल्याच्या नंतर एका महिन्याच्या नंतर आम्हाला असं वाटायला लागलं की यार हे जे घर आहे ना, हे घर आमच्यासाठी खूपच जास्त लकी आहे. आम्ही जे काम म्हणलं ते काम होऊ लागलं. कर्जाचं, कोण्या माणसाकडे दुसऱ्या कोणत्या गोष्टीचं, इथपर्यंत सांगतो की जे सेक्शुअल लाईफमधलं जे असतं ना ते सुद्धा व्हायला लागलं. आता तुम्हाला याहून कोणती मोठी गोष्ट सांगावं, आपल्याला असं नेहमी वाटतं की यार ती मुलगी आपल्याला कधी पटेल, कधी पटेल, कधी पटेल. पण आमच्यासोबत असं झालं की ती मुलगी अख्खी 2 दिवसामध्ये पटली. म्हणजे की ही एखादी व्यक्ती आपल्याला बोलेल ही अपेक्षासुद्धा नसते, ती व्यक्ती आपल्यासोबत संबंधामध्ये येऊ लागली. आता त्या एका महिन्यामध्ये आमचे इतके कामं जितके पेंडिंगमध्ये पडले होते, आतापर्यंत होत नव्हते, ते सगळेच्या सगळे कामं त्या एका महिन्यामध्ये झपझप होऊ लागले. आम्हाला कन्फर्म कळालं यार, हे जे घर आहे ना हे खूप लकी घर आहे. आणि खरंच ते घर आमच्यासाठी खूपच लकी ठरलं. आम्ही दोघंजणं खूप आनंदी होतो त्या घराला घेऊन. पण आम्हाला माहीत नव्हतं की आमच्यासोबत आता समोर होणार काय आहे. एक महिना तर आमच्यासोबत काहीच झालं नाही, एकदम सुरळीत लाईफ चालली. पण एका महिन्याच्या नंतर अचानक अनिकेतची नोकरी हातातून गेली. कोणतंच कारण नाही, काहीच नाही. अचानक त्याच्या म्हणजे आमच्या कंपनीमधून असं डायरेक्ट एक लेटर आलं की अनिकेतला नोकरीवरून काढलं. तो फार डिप्रेशनमध्ये गेला. पण त्याच्यात एक चांगली गोष्ट अशी झाली की त्या लेटरमध्ये असं लिहिलेलं होतं की अनिकेतला फक्त 2 महिन्यासाठी कामावरून काढण्यात येते, 2 महिन्याच्या नंतर पुन्हा कामावर घेण्यात येईल, अशा प्रकारचं त्या लेटरमध्ये लिहिलेलं होतं. पण या गोष्टीमुळे अनिकेत फार डिप्रेशनमध्ये गेला होता. आम्ही दोघंही फार जीव तोडून काम करायचो आणि हे असं आमच्यासोबत व्हायला नको पाहिजे होतं. आम्ही कामचोरपणा नाही करायचो, सगळ्या एम्प्लॉईपेक्षा आम्ही खूप जास्त काम करायचो. आणि अनिकेतसोबत असं झाल्याच्या नंतर मलाही फार दुःख झालं आणि तो डिप्रेशनमध्ये राहायला लागला. आता तो एकलाच त्या घरामध्ये राहायला लागला, मी जेव्हा कामाला जात होतो तेव्हा. आता एक महिना झाला. एक महिना झाल्याच्या नंतर अनिकेत दारू प्यायला लागला, बरोबर राहीनं गेला. त्याचे डोळ्याच्या खाली सगळं काळं काळं पडलं होतं. तरी मी त्याला म्हणलं, तू टेन्शन नको घेऊ, तुझ्या ज्या पण अडचणी आहेत ना त्या मी सगळ्या सॉल्व करतो. म्हणजे माझ्या पगारातून मी तुला काही पैसे देतो, ज्यानं तू काही पैसे घरी पाठवू शकशील, आणि इथं तर मी आहेच तुझ्यासाठी, घरच्यांना माहीत होणार नाही, तू टेन्शन नको घेऊ यार. पण असं म्हणल्यानं कोणाचं टेन्शन जात असतं का? त्याला टेन्शन येऊच लागलं. आता एक महिना असा गेल्याच्या नंतर आता त्या घरामध्ये राहून आम्हाला 2 महिने झाले. 2 महिन्याच्या नंतर आता अशा गोष्टी घडायला लागल्या ज्या की आम्ही अपेक्षित केल्या नव्हत्या. आम्ही दोघंजणं जेव्हा झोपलेलो असतो त्यावेळेस आमच्या अंगावरची चादर अचानक कुणीतरी खासकर ओढायचं, एखाद्या बॉलिवूड पिक्चरमधल्यासारखं. पण आम्ही दोघांनीही त्या गोष्टीकडे नजरअंदाज केलं. जिथं आम्ही सामान ठेवलेलं आहे कधीकधी ते सगळं सामान खाली पडून राहायचं. कधीकधी एखाद्या जागेवर जर आपण गाडीची चाबी ठेवली, ती गाडीची चाबी अचानक गायब व्हायची. आम्ही पूर्ण घरानं शोधायचो, गाडी सापडायची नाही. पण काही वेळाच्या नंतर अचानक तीच चाबी त्याच जागेवर अटकवलेली दिसायची. आम्ही एकमेकाकडे बघून कन्फ्यूज व्हायचो की आपण इथं बघितलं होतं ना रे, चाबी तर इथं नव्हती, मग आता चाबी आली कुठून? अशा खूप काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी होऊ लागल्या. अर्ध्या रात्री अचानकच TV लागणं, TVचा आवाज येणं, कधी कधी बाथरूममधले नळ चालू होणं. आम्ही आता म्हणजे असं की कोणीतरी आमच्या व्यतिरिक्त तिसरं त्या घरामध्ये राहते असं आम्हाला वाटू लागलं. आम्ही ठरवलं की यार हे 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 असं सगळं होणं शक्य नाही आहे.
हे खूप दिवस चाललं ना, आठ एक दिवस असं चाललं आमच्यासोबत. त्यानंतर आम्ही दोघेही थोडे अरबळलो. अरबळल्याच्या नंतर एक दिवस आम्ही दोघंजणं असेच पलंगावर झोपलो होतो आणि अर्ध्या रात्री कमीत कमी मला असं वाटतं की 2:30 ते 3 वाजले असावेत. त्यावेळेस अनिकेतचा आवाज आला जोरात ओरडण्याचा, जोरात चिरकला तो, जोरात. मी गडबडीनं उठलो. उठल्याच्या नंतर तो कुठून चिरकतो तिकडं पाहण्यासाठी त्याच्या पाठीमागे गेलो. तो होता किचन रूममध्ये. फ्रीज उघडलेलं, त्याच्या हातामध्ये बॉटल होती. तिथं गेल्याच्या नंतर तो एकसारखा त्या फ्रीजकडं बघू लागला. मी त्याला म्हणलं, अरे अनिकेत काय झालं ओरडायला तुला, का ओरडलास एवढा? तो माझ्याकडे असं हळूहळू बघतो आणि म्हणतो, अरे यार या फ्रीजमध्ये बघ ना काय. मी डोकावून बघितलं तर फ्रीजमध्ये काहीच नव्हतं. अनिकेतला म्हणलं, तू पागल झालास का, काय त्या फ्रीजमध्ये काहीच तर नाही आहे, रिकामा फ्रीज आहे ते, उगं कशाला ओरडतो एवढा. त्याला मी थोडं धावलो. धावल्याच्या नंतर अनिकेत रडायला लागला. आता तो रडायला लागल्याच्या नंतर मला काय बरं वाटलं नाही. त्याला म्हणलं, यार सोड ना, जाऊ दे ना यार, काय होतं त्याच्यामध्ये बरं मला सांग, असेल सांग काय होतं त्याच्यामध्ये. अनिकेत म्हणला की यार 2 वर्षाचा मुलगा छोटासा, जो की पूर्ण ओपन होता आणि तो या फ्रीजमध्ये होता. मी फ्रीज ओपन केलं, वरची पाण्याची बॉटल घेतली, पाणी गटागटा पिलं, फ्रीजचं झाकण उघडंच होतं आणि मी जेच बॉटल ठेवायला जाणारच की मला तो दिसला. मी त्याच्याकडे बघितलं, तो खूपच जोरात हसला आणि हसलाही अशा पद्धतीनं की त्याच्या तोंडाच्या आतलं सगळं दिसू लागलं. असं समज की त्याचं पूर्ण तोंड फाटलेलं होतं, डायरेक्ट बोचीपर्यंत त्याचं पूर्ण असं तोंड मोकळं होऊ लागलं. बापरे बाप, त्याला बघून मी जोरात ओरडलो. आता तो आला तर तिथं काहीच नाही आहे, मी बघतो तर कुठं गेला तो? खरंच यार मी शपथ सांगतोय तो होता इथं, असा अनिकेत मला सांगू लागला. आता त्याच्या गोष्टीवर मला काय फारसा विश्वास बसत नव्हता, कारण की तो ड्रिंक पण करू लागला, दारू पण पिऊ लागला. मी त्याला तत्परत म्हणलं की ठीक आहे ठीक आहे चल, काय प्रॉब्लेम नाही चल. त्या दिवशी अनिकेतला घेऊन कसं बसं झोपवलं. झोपल्याच्या नंतर सकाळी उठलो, कामावर गेलो, संध्याकाळी आलो. आल्याच्या नंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही दोघंजणं तसेच झोपलो. अनिकेत नेहमीप्रमाणे बेवड्यासारखा दारू पिऊन झोपला होता. पुन्हा संध्याकाळी 11 साडेअकरा वाजता अनिकेत उठतो आणि पुन्हा जोरात ओरडतो. आता पुन्हा मी दचकून उठलो. आता काय झालं म्हणलं याला. मी बाहेर गेलो तर तो हॉलमध्ये एक सारखा असा उभा आणि तो अक्षरशः लघवी करतो, पॅन्टमध्ये सुसू करतो, धार सोडतो त्याची. मी हे पाहिल्याच्या नंतर मी त्याला जरासं धावलो, अरे काय पागल आहेस का रे तू म्हणलं, अरे एवढा मोठा ठोळ्या माणूस, तू काय 2 वर्षाचा मुलगा आहेस का चड्डीत मुतायला, तुला काय बाथरूम दिसली नाही का, काय दिसलं नाही? तो मला म्हणला की अरे यार मी बाथरूममध्येच जाऊ लागलो. मग मी म्हणलं काय घोडा आडवा आला का तुझ्या? म्हणलं की नाही यार, आपल्या घरामध्ये कुणीतरी आहे. आता माझं डोकं फार सरकलं. मी त्याला खूप शिव्या घातल्या, माईवर शिव्या घातल्या.
तो रडू लागला तरी पण तो म्हणला की तू माझ्यावर विश्वास कर, मी सांगतो ते खरं आहे, खरं आहे. पण मला त्याचं अजिबात खरं पटत नव्हतं, कारण की तो दारू पिऊ लागला, त्याला काही कळत नव्हतं, काही नव्हतं. दारूच्या नशेमध्ये माणसाला काही जास्त कळत नाही आहे. मी त्याला शिव्या वगैरे दिल्या, त्याला पॅन्ट वगैरे बदलायला लावली, आंघोळच करायला लावली डायरेक्ट, त्याला ते फरशी पुसायला लावली. आणि सगळं झाल्याच्या नंतर जेव्हा आम्ही दोघंजणं पुन्हा बेडरूममध्ये आलो त्यावेळेस तो रडत रडत मला सांगू लागला की अरे भाई मी खरं सांगतो यार, आपल्या घरामध्ये कोणीतरी आहे. मी म्हणलं आत्ता काय दिसलं तुला सांगते, 2 वर्षाचा मुलगा दिसला का तुला? तो म्हणला की नाही. मी म्हणलं मग? तो म्हणला की एक बाई अर्धवट वयाची, लाल गाऊनवर आपल्या हॉलमध्ये टीव्हीकडे डोकं करून उभी होती, समोर टीव्ही चालू होती. आता यांना असं बोलल्याच्या नंतर मी थोडासा विचारात पडलो, टीव्ही चालू होती? मी पटकर बेडवरून उठलो, हॉलमध्ये गेलो. हॉलमध्ये गेलो तर बघतो तर काय खरंच टीव्ही चालू होती. हे पाहिल्याच्या नंतर मला थोडंसं कन्फ्युजन झालं. हा म्हणतो हा खरं तर नाही ना, कारण की टीव्ही बंद करून आपण झोपलो होतो आणि जेव्हा उठलो, जेव्हा हा सगळा प्रकार घडला त्यावेळेस टीव्ही कोणीही चालू केली नव्हती, टीव्ही बंदच होती. मग टीव्ही चालू झाली कशी? आता या गोष्टीने थोडं माझ्या मनामध्ये घर केलं. तसं तरी मी या भूताप्रेतावर जास्त काही विश्वास ठेवायचा नव्हतो, पण जेव्हापासून ही घटना माझ्यासोबत घडली ना तेव्हापासून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला पक्क गॅरंटी आली की भूतं बितं या जगामध्ये असतात म्हणजे असतात. आता मी ती टीव्ही वगैरे बंद केली आणि बेडरूममध्ये गेलो. गेल्याच्यानंतर त्याला जरासं मिठी वगैरे मारले, मित्र आहे ना काय करणार, मिठी वगैरे मारले. त्याला म्हणलं की ठीक आहे यार, झोपीचा आपण बघू सकाळी काय करायचं ते. आम्ही दोघंजणं तिथं आरामशीर झोपलो. झोपल्याच्या नंतर माझ्या कानावर एक आवाज येऊ लागला, जसं की बिना चपल्याचं कोणी फरशीवर चालतं ना असं असा आवाज आला. मला वाटलं अनिकेतच उठला असेल. मी एक हाताचा डोळे बंद करूनच एक हाताचा उचलला, पाठीमागं असा चेक केलं तर अनिकेत शेजारी झोपलेला होता. म्हणलं हा इथं झोपलेला आहे तर घरात हिंडते कोण? आणि तो आवाज नेमका आमच्या बेडरूममध्येच घुमू लागला. मी हळूवार माझे डोळे उघडले. माझ्या डोळ्यामध्ये अर्धी झोप आता पण होतीच. जसे मी अर्धवट डोळे उघडले तसं बघितलं तर माझ्यासमोर माझ्या बेडच्या साईडला एक बाई उभी, जिने लाल कलरचा गाऊन घातला होता. आता मी एका आडंगावर होतो, मी असं डोकं काय वरी केलं नाही. जसे डोळे उघडले तसंच बघितलं आणि जसं बघितलं तसं माझ्या काळजाचे ठोके धडधड वाढायला लागले, माझा श्वास धडधड वाढायला लागला. मी गप्पी माझे डोळे पुन्हा बंद केले. बंद केल्याच्या नंतर मी माझ्या डोक्यामध्ये ते विचार घुमू लागले, त्या गोष्टी घुमू लागल्या जो की अनिकेत मला सांगू लागला, या घरामध्ये एक बाई आहे जी गाऊन घालून आहे, 2 वर्षाचा मुलगा आहे. या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये घुमू लागल्या आणि आता मला ते सगळ्या गोष्टी सत्य वाटायला लागल्या होत्या. माझी हिंमत पण होत नव्हती मी पुन्हा डोळे उघडून बघावं म्हणून, ना हात उचलावं आणि अनिकेतला सांगावं की इकडं कोणीतरी आहे म्हणून, इतकी पण हिंमत होत नव्हती.
माझं अंग तसं झोपल्या जागी असं चळचळ चळचळ चळ कापत होतं. मी भिवू लागलो की आता माझ्यासोबत समोर काय होणार आहे. पण थोडा वेळ माझ्यासोबत काहीच झालं नाही, असं एकदम शांत सायलेंट झालं. मला वाटलं की यार, मला या बाईला जर आपल्याला नुकसान पोहोचवायचं असेल ना तर हिने खूप अगोदर पोहोचवलं असतं, पण ही बाई आपल्याला काही करत नाही आहे. आपण एकदा हळूवार डोळे उघडून बघूयातच की काय मॅटर आहे ते. पुन्हा मी हळूवार डोळे उघडले आणि स्पष्टपणे बघितलं तर डोकं तर असं फिरवलं नाही मी, जितकं बघता येईल तेवढं बघितलं. गाऊनमध्ये अशी भिंतीकडं डोकं करून उभी होती ती बाई. गाऊनवर असा दिसू लागला, गाऊनसोबत तिचे हात दिसले, हातामध्ये काही अंगठ्या होत्या बोटामध्ये आणि एक एक बांगडी असल्यासारखी होती. आता मला त्याच वेळेस लक्षात आलं की हिचा एक 2 वर्षाचा मुलगासुद्धा आहे. आता नेमका तो आहे कुठं? ही बाई जिथं जाईल तिथं तिचा मुलगासुद्धा जाईल. पण माझी हिंमत झाली नाही की डोकं वरी करून बघा. मी पुन्हा डोळे झाकले आणि विचार केला की जे होईल ते होईल. ही बाई इकडच्या बाजूने उभी आहे ना, हिचा मुलगा 100% पलीकडच्या बाजूने उभा असावा आणि आपण एकदा आडंग बदलायचंच आणि नंतर पुन्हा डोळे उघडून बघायचं. जर एखादी बाई गायब झाली तर चांगलीच गोष्ट आहे, नाही झाली तर मग बघूयात समोरच्या समोर काय करायचं ते. डोळे लावलेले होते. हिंमत करून मी माझं आडंग बदललं. आडंग बदलल्याच्या नंतर समोर हात टाकला, असं की जसं मी झोपीत आडंग बदलल्यासारखं समोर हात टाकला. मला माझ्या हाताला अनिकेत हा झोपलेला लागला आणि मी हळूवार डोळे उघडायला चालू केलं. मी जसे डोळे उघडलं ना, मला अनिकेत दिसलाच नाही. अनिकेतच्या जाग्यावर मला तीच बाई झोपलेली दिसली आणि या वेळेस मला तिचा चेहरा दिसला आणि तिचा चेहरा इतका भयंकर होता की शब्दाने सांगितलं तर तुम्ही प्लीज थोडंसं इमॅजिनेशन करा, इतका भयंकर होता. इथून या नाकावरून असा अर्धा तिचा पूर्ण चेहरा असा उखळलेला होता, जसं की आता ताजा ताजा तिच्या चेहऱ्यावर काहीतरी जोरदार आणि दार हत्याराने वार केलेला आहे. तिच्या आतलं मांस मला दिसू लागलं. तिच्या नाकपुडीमध्ये एक नथनी होती जी की अर्धवट रक्ताने भिजलेली होती. तिचा गळा कापलेला होता आणि ती पूर्ण गाऊनवर होती आणि तिच्या गळ्याचं आणि तिच्या चेहऱ्याचं जे रक्त आहे ते सगळं रक्त माझ्या बेडवर सांडू लागलं आणि माझा एक हात तिच्या पोटावर होता, जो की मी अनिकेत म्हणून समोर टाकला होता. आता मात्र मला काही बोलता येईना गेलं, ना उठता येईना गेलं, ना डोळ्याची पापणी लवता येईना गेली. आणि ती बाई त्या अवस्थेमध्ये माझ्याकडे तिचं डोकं करून हसू लागली. इतकं स्मित हास्य, इतकं हळूवार हास्य की कुणालाही तिचं हसणं बघून अंगाला असा काटा येईल इतकं भयंकर तिचं हसणं होतं. तेवढ्यात ते 2 वर्षाचं मुलगं पलीकडच्या बाजून असं वर आलं, तिच्या छातीवर दोन्ही हात ठेवले आणि वर डोकं काढलं आणि माझ्याकडे बघून हसू लागला. आणि सेम अनिकेतने जसं सांगितलं ना त्या प्रकारे तो मुलगा माझ्याकडे बघून हसू लागला. साधारण स्माईल नव्हती त्याची. बोचीपर्यंत त्याचे जे तोंड आहे ते पूर्ण असं तोंड वासू लागलं, जसं की एखादं जनावर असावं. इतकं भयंकर हे दोघंजण बघू लागले. मला काहीच करता येत नव्हतं. तेवढ्यात माझ्या कानावर दरवाजाचा आवाज आला, कुणीतरी दरवाजा उघडल्याचा. आणि मी झटकन असं काय माहीत माझी अशी मान मागं पडली की दरवाजामध्ये कुणी आहे. बघितलं तर बाहेरून अनिकेत आलेला. आणि लगेच मी इकडं बघितलं तर बेडवरही कुणी नव्हतं. ना तो 2 वर्षाचा मुलगा नव्हता, ना ती बाई होती, आणि नाही त्या बाईच्या मानेमधून जे रक्त खाली सांडू लागलं बेडवर, त्या गादीवर, ते रक्तही नव्हतं. मी दचकून उठलो. उठल्याच्या नंतर अनिकेत माझ्या जवळ आला. मला बघितलं तर मी पूर्ण घामाने घामाझोकळी झालेला. अनिकेत शेजारी बसला आणि माझ्या खांद्यावर हात टेकवला आणि मला म्हणलं, भाऊ काय झालं तुला? स्वप्न पडलं काय तुला? पिसा वगैरे झाला काय रे बाबा तू? इतका घाम कसा आला तुला? आणि मी त्याच्यापुढं रडायला लागलो. मी त्याला म्हणायला लागलो, यार अनिकेत, तू बोलतो ना ते खरं होतं अनिकेत, मला माफ कर, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला. एक बाई आणि एक छोटा मुलगा या प्लॉटमध्ये आहे आणि ते खूप भयंकर आहे. त्या बाईचं तोंड फाटलेलं आहे, त्या मुलाचंही तोंड फाटलेलं आहे. आपल्याला लवकरात लवकर उद्या इथून प्लॉट सोडावा लागेल. मी असे आपले दोन्ही हात असे आपल्या तोंडावर ठेवून रडू लागलो खाली आणि त्याचा हात खांद्यावर होता. एवढ्यात तो हसायला लागला, अनिकेत हसायला लागला. मी कन्फ्यूज झालो की हा का हसतोय, मी रडतोय हा हसतोय. मला राग आला. मी जोरात मान वरी गेली आणि त्याच्याकडे बघितलं तर ती तीच बाई होती, अनिकेत नव्हताच. तिने माझ्या खांद्यावर हात ठेवला होता आणि तिच्या मांडीवर दोन्ही हात ठेवून तो मुलगा बसलेला होता. मी दचकर उठलो आणि त्या रूमच्या बाहेर जोरात पळत निघालो. मला काहीही सुधरत नव्हतं. मी मागं पाहतोय, समोर पळतोय, मागं पाहतोय, समोर पळतोय आणि मी धाडकर जाऊन अनिकेतला जाऊन धडकलो. अनिकेत खाली पडला. खाली पडल्याच्या नंतर मी उठलो आणि त्याला बघितल्याच्या नंतर मला वाटलं नाही की तो अनिकेत असेल म्हणून. त्याला बघताच मी पळायला लागलो. तो मला मागून होता, अरे थांब थांब, कुठं पळायला, कुठं पळायला तू? त्याने पटकर माझ्या हाताला धरलं आणि गप्पी पकडवलं. मी 5-10 सेकंद फक्त त्याच्या चेहऱ्याकडे बघत राहिलो. हा पण तसाच नसेल ना? तो मला म्हणतो की काय झाले, असा पळतोय का तू? मी म्हणलं यार ती बाई आणि तो 2 वर्षाचा मुलगा रूममध्ये होते, मला दिसले. यार भाऊ, तू म्हणतो ते सत्य आहे यार, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत.
खरंच दिसले यार मला ते, खरंच दिसले. मी त्याला असं म्हणू लागलो. अनिकेत मला म्हणतो, मला माहिती आहे यार, खूप खूप म्हणजे खूप भयंकर आहेत ते दोघंजणं. मी तुला सांगू लागलो या 2-4 दिवसामध्ये तू माझं ऐकत कुठं होता. आता जे झालं ते झालं, तुला तर पक्क माहिती आहे ना की या घरामध्ये दोघंजणं आहेत म्हणून. आता फक्त सकाळ होईपर्यंत एकमेकाचा साथ सोडायचा नाही, सोबत बसू आणि सकाळ झाली की आपलं सगळं सामान गुंडाळू आणि हे घर सोडून देऊ. तो म्हणल्या त्याप्रमाणे आम्ही दोघंही जण हॉलमध्ये सोफ्यावर बसलो. घरामध्ये ओरडण्याचे, चिरगण्याचे, भांडे पडण्याचे, दरवाजे लागण्याचे उघडण्याचे, लागण्याचे उघडण्याचे सगळे आवाज येऊ लागले. आम्ही मेन दरवाजा उघडण्याचा पण प्रयत्न केला, पण मेन दरवाजा उघडत नव्हता. आम्ही हाका मारण्याचा प्रयत्न केला बाहेर, पण आमच्या हाका कोणालाही ऐकू येत नव्हत्या. आणि आम्ही कदरून कदरून हॉलमध्ये त्या सोफ्यावर बसलो होतो आणि घरामध्ये हा सगळा धिंगाणा चालू होता. पसारा खाली पडणं, TV चालू होणं बंद होणं, पंखा चालू होणं बंद होणं, लाईट चालू होणं बंद होणं, दरवाजे भडाभड आपटणं, भांडे आपटणं, हा सगळा प्रकार चालू होता. कमीत कमी सकाळच्या 5 वाजेपर्यंत हा प्रकार चालू होता. आणि 5 वाजता अचानक सगळं सायलेंट झालं. सगळं सायलेंट झाल्याच्या नंतर ॲटोमॅटिक त्या घराचा जो मेन दरवाजा आहे तो थोडासा खुलला. खुलल्याच्या नंतर आम्ही दोघंजणं पटकन उठलो आणि घराच्या बाहेर निघलो. आणि जशी सकाळ झाली, दिवस निघाला, तसं आम्ही घरामध्ये आलो. सगळा आमचा पसारा जो इस्तर बिस्तर सगळा पडलेला होता तो सगळा जमा केला. जे काही आमचं होतं ते सगळं गाडीमध्ये भरलं आणि पहिले ते घर बदललं. आणि आमचं जे जॉब वगैरे होती ती त्याच एरियामध्ये होती, त्यामुळं आम्हाला तिथून काय फारसं लांब जायचं नव्हतं. त्याच अंधेरीमध्ये आम्ही दुसरीकडं प्लॉट घेतला, तिथं शिफ्ट झालो. तिथं शिफ्ट झाल्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी कॉल आला कंपनीमधून की अनिकेतला पुन्हा नोकरीवर बोलवण्यात येतं. अनिकेत आणि मी पुन्हा नोकरीवर जाण्यासाठी तयार झालो आणि नोकरीवर जाऊ येऊ लागलो. 10-15 दिवस झाल्याच्यानंतर आम्ही सहज त्या घराकडे फिरत फिरत गेलो की बघूयात आता काय मॅटर आहे त्या घराचा. तर त्या घरामध्ये जे किरायदार होते, आम्ही गेल्याच्यानंतर आलेले ते किरायदार नेमकेच त्या घरामधून बाहेर येऊ लागले त्यांचा पसारा घेऊन. 15 दिवसाच्या नंतर, तब्बल फक्त आणि फक्त 15 दिवसाच्या नंतर आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही हे घर का सोडतायत? तर ते म्हणले, यार आम्ही या घरामध्ये शिफ्ट झालो होतो, पण आजूबाजूच्या लोकांचं असं म्हणणं आलं की या घरामध्ये एक बाई आणि एक मुलगा फिरतोय, तर अशा भानगडीमध्ये आम्हाला पडायचं नाही आहे, काय झालं बिलं तर काय करता, त्याच्यामुळं आम्ही हे घर सोडतोय, आम्हाला नाही राहायचं या घरामध्ये. आणि ते तिथून निघल्या गेले. तर आम्ही तेव्हा विचार केला की यार आम्हाला जेव्हा लोकांनी सांगितलं तेव्हा जर आम्ही ऐकलं असतं तर एवढी भानगड करण्याचं काम पडलं नसतं आणि एवढी आरबळा आरबळी नसती झाली. तर मंडळी, हीच होती त्या अंधेरीमधल्या घराची गोष्ट, जी की रिअल आहे. तिथले लोक म्हणतायत की ही पूर्णपणे सत्य घटना आहे म्हणून.